उडतो गुलाल, नादात तुझ्या झाला मजनू बेहाल.
जाशील इथून की येऊ सोडायला तू डायरेक्ट श्रीगोंद्याला?
नाही, बस येईल ना आता.
उशीर नाही ना पेपरला?
नाही, मी जाईल बस आल्यावर.
बरं ऐक ना, मी मनापासून बोललोय बरं का, याचा विचार तू आता मनापासून कर. मी लग्नासाठी तुला माझ्याकडून तर पूर्णपणे होकार आहे. मला तुझं उत्तर ऐकायचंय,
ठीक आहे, पण मग मी पण आजपर्यंत असा काही विचार केला नाही.
आता कर ना. मला कधी कधीही फोन कर,
हो केलं. ठीक आहे, चालेल.
मग मी तुझ्या वडिलांपर्यंत येतो. हां येऊ का?
चालेल.
All the best.
Thank you.
फक्त बस स्टॉप आहे, जा तिथं ना.
हो सर.
बाय.
प्रेमाच्या नगरीत उडतो गुलाल, नादात तुझ्या झाला मजनू बेहाल.
ए अरे गाडी आहे का होडी? हा काय आलं मग, चालू होते का ते बंद पडले हो?
काय झालं मग? तुम्हाला चांगली गाडी देऊन चालेल का?
चांगली माही झाली का नाही तेवढं सांग.
हा तुमची झाली.
अरे काय झाली, आठवडा झाला काय ऑपरेशन करीत होता काय तिचं?
आक अख्खं काम होतं गाडीचं इंजिनचं, मग आठ दिवस लागणारच ना.
अक्क काम?
मग
अरे फक्त चालू होत नव्हती.
नाही नाही गाडीचं क्लच पेटन ती गेलती ना.
क्लच प्लेट?
हो
अरे बिन क्लच प्लेटची चालू होती माझी गाडी, तुला माहिती आहे काय?
मग आठ दिवस लागणार, गाडी बंद पडत होती सारखी.
काही काढी तुला का तू उगे? हे चांगल्या गाड्या बंद पाडी परत म्हणतो आठ दिवस लागले तिला.
बिना ऑइलची गाडी चालवली ब्लॉक पिस्टन जाणारच आहे ना तिचा. ऑइल तरी होतं गाडी त्या.
बिन ऑइलची?
मग
अरे एक लिटर गोडे तेल ओतलं होतं मी त्यात.
गोडा तेल तुमच्या कुणी ओतलं होतं?
अरे माझ्या बाप वतीत होता, मी वतीत होतो, त्याला काय झालं?
हा गोडा तेल नसतं वाटायचं, गाडीचं ऑइल असतं.
मग कोणतं तेल वाचायचं?
गाडीचं गल्फचं वाटायचं व्ही डब्ल्यू चाळीस.
अरे ते बी तेलच आहे आणि हे बी तेलच आहे.
नाही असं नसतं, ते डोक्याला लावायचं त्याला असतं.
अरे लावायला काय, तळायला काय, चोळायला काय, एकच झालं ना तेल म्हणजे.
नाही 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 चुकी, त्याच्यामुळेच गाडी बंद पडली ना.
अरे गाडी काय ते बंद पडली, तो डोकं बंद पडलंय बाई, गाडी मोकार बंद पडली चांगली तो. मला अजिबात नाही जमायचं. बरं आता क्लिअर झाली का नाही गाडी?
झाली ना, क्लिअर झाली.
झाली ना सगळी क्लिअर?
हो साडेआठ हजार रुपये झाले.
किती झाली ती? अरे ती इकली तर आठ हजार नाही यायचं.
तेवढा खर्च झालाय तिचा, बिल देतो तुम्हाला.
अरे कायच बिल देतो? बिल तू हातानेच येणार आहे ना का वरून येणार आहे?
तुम्हाला दाखवतो ना काय काय बदल.
काही करीतो मला तू, आपल्याला तर काय पटलं नाही गाडीचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, ठीक आहे साडेपाच हजार खात्यात लिहून ठेव.
बाकीचे कधी येताल
अरे देतो दोन दिवसात.
नक्की?
हा अरे गाडी लावूनच होती ना इतके दिवस, परत दिलं का?
नाही तर गाडी लावून घे ना. नाही नाही पैसे नाही दिले.
काय सांगत तू, उगा लगा चांगल्या गाडीचं वाटोळं केलं. हे ए थोडं तोंडवर करून चालली तिकडे इकडे.
तुम्ही काय करते इकडं?
तुला बाप बीप दिसतो का नाही?
हा दिसतंय, बोला काय.
मग झाला का पेपर पेपर झाला?
हा झाला.
तुझी नाटकं झाली ना सगळी?
नाटकी?
अरे माहिती पेपर बिपर झालं का?
हा झालाय.
मग आता करायचं का लग्न? ए करीतो का माझ्या पोरी बरोबर लग्न?
हो काय हे कोणाला काय माहिती लग्न करते का?
अरे कोणी आहे का त्यो? हा येड्या वाकड्या वायरीच वाढले की दोन हजार घेतोय. हा बंद पडलेली गाडीचं आठ हजार घेतलं माय, काय साधा आहे का त्यो?
हम्म येडा. हे बघा तुम्हाला मी आता सांगते, गावात बेवत नाही काही पण कोणाला काही बोलू नका. काय सर जुळत नाही का माहित पण तुम्ही असं दवाखान्याला पर मग काहीच होत नाही आणि तुमच्यामुळेच होत नाही खरं तर.
अरे बापाला काळजी असं ती.
हो असते मग जर नीट व्यवस्थित तुम्ही सगळ्यांसमोर गावात विचारते तुम्ही.
बाबा तू काय कळत नाही तुला काय नाही.
हा बावट हा काय कळत नाही, चालते मी.
अरे अरे थांब गाडी बसे, कुठं बॉम्बला चालली येते. ए अरे कुठं तोंडवर करून चालली? हा बापाची गाडी बसायलाच वाटते का तुला?
हम्म बापाच्या गाडी उभा असायला लाज वाटते का? आणि बापाला लाज वाटत नाही का दुसऱ्यांसोबत काय काय बोलत काय कसं आहे काही पण बोलत आहे.
काय बी म्हणजे काय बी म्हणजे काय बोललो मी?
काय बोललं म्हणजे असं कोणापाशी पण बोलायचं का? हा माझ्या पुरुषी लग्न करणार का, माझ्या पुरीला सोरीक बघा, अशाने नाही सोरीक जुळती.
अगं सोयरी की चालता चालता जुळात या, तुला अक्कल आहे का काय?
नाही नाही मला अक्कल नाही, सगळे काय अक्कल ना तुम्हाला चाललेली आता.
येते.
हा नाही म्हणजे तुम्ही कोणाला पण कसं काय बोलू शकता बरं असं? उद्या हेच पोरं मला उद्या रस्त्याने चालताना शिट्ट्या मारतील. अगं दोन अडीच किलोमीटर मला एकट्याला पाय पाय यावं लागत.
अरे तुला माहिती आहे का कोणाच्या मध्ये शिट्ट्या वाजवायची, त्याच्या शिट्ट्या काढीन मी.
हा त्याच्या शिट्ट्या काढून तुम्ही ना पहिलं ना लोकांसोबत बोलायचं नीट शिका जरा. ते लोक ना मला नाव ठेवित्यात, माझ्याशी वाईट वागत्यात. तुम्हाला काही नाही, मी मुलगी मला माहिती लोक काय काय बोलतात काही नाही ती.
बरं आता काय चलत जायचं घरी?
नाही मला यायचंच नाही तुमच्याकडे, मी मी पाय पाय जाईल, मी येणारच नाही.
बस आहे चल, तो घरी गेल्यावर बघतो बस.
हा घरी गेलो बघतो. असंच करा तुम्ही पुरीला सुद्धा दापत राहा.
अरे लग्न जमवायचं नाही मग तशी सोडायची काय तुला?
अहो पण एकलती एक पोरगी आहे, तुम्ही कसं विचार करायला पाहिजे.
ए मला नको शिकू बरं का, अशी चालता चालता सोयरीक जुळवली होती माझ्या बापानी बी.
हा ना, म्हणूनच तुम्ही असे आहेत.
बस गाडी आता काय उतरी ती परत खाली. हा
हा पहिलं उतरती आता येऊच वाटत आहे तुमच्या गाडीवर कधी.
आणि हे बघ हे सकाळी शेळ तुकड्यावर गेलोय मी इथने, तर चांगलं स्वयंपाक कर काहीतरी, भूक लागली मला.
बनव
काय का धरू कॉमेडी
बनवते ना मग काही. आता बाई कोंबड्या अवघडच बाई यांचं.
येते. माणूस खायला लागलं तरी अवघड वाटत आहे यांना.
बरं बसा घरात, मग तोवर मग मी हे घेऊन येते कढी भात आणि मिरच्या आणते मागून.
हा बसतो इथंच घरात काय.
बसा.
हे पोरीचं लय अवघड आहे बुवा.